Hello friends, welcome to my channel. Friends, आपण नेहमीच वेगवेगळे डेज साजरे करत असतो. फक्त एकमेकांना शुभेच्छा देणे हा या डेज सेलिब्रेशनचा उद्देश नक्कीच नसतो, तर या निमित्ताने सामाजिक समस्यांचा आढावा घेणे हा मुख्य उद्देश असतो. आज आपण माहिती घेणार आहोत चिल्ड्रन्स डेची. children's Day जरी भारतात 14 नोव्हेंबरला सेलिब्रेट केला जात असला तरी 20 नोव्हेंबर हा जागतिक बालदिन म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. 20 नोव्हेंबर 1959 रोजी संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आमसभेने बाल हक्काची सनद स्वीकारली, म्हणून 20 नोव्हेंबर हा दिवस जागतिक बालदिन म्हणजेच children's Day म्हणून साजरा केला जातो. United Nation International Children's Emergency Fund म्हणजेच युनिसेफ बालकांकडे लक्ष म्हणजे त्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी विविध उपक्रमांची अंमलबजावणी नेहमीच करत असते. children's Day जागतिक स्तरावर पण वेगवेगळ्या दिवशी साजरा केला जातो. जसे ब्राझीलमध्ये children's Day 12 ऑक्टोबरमधला साजरा होतो, तर चीनमध्ये 1 जूनला, जपानमध्ये 5 मेला, तर श्रीलंकामध्ये 10 ऑक्टोबरला. 14 नोव्हेंबरला पंडित नेहरूंचा जन्मदिवस असतो. त्यांना लहान मुले फार आवडत, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ भारतात 14 नोव्हेंबरला बालदिन म्हणजेच children's Day साजरा केला जातो. बालदिन मुख्यत्वे बालकांच्या समस्याकडे समाजाचे लक्ष वेधण्यासाठी साजरा केला जातो. बालगुन्हेगारीचे वाढते प्रमाण, योग्य शिक्षण पद्धतीचा अभाव, पालकांचे मुलांकडे होत असलेले दुर्लक्ष ही पण एक गंभीर समस्या आहे. वाढते इंटरनेट, त्याचा वापर ही पण एक खूप गंभीर समस्या आहे. विखुरलेले परिवार व शिक्षणाचा बाजार यामुळे मुलांमध्ये संस्कार व मूल्य शिक्षणाची कमतरता दिसून येते. भावनिकदृष्ट्या ते कुठेतरी शून्याकडे चालले आहेत असे वाटते. मुले ही देशाचे भविष्य आहेत. त्यांच्या मनात कर्तव्याची जाणीव व देशाविषयी प्रेम असायलाच हवे. कुटुंब, समाज तसेच देशाबद्दल आपुलकीची भावना त्यांच्या मनात निर्माण व्हायलाच हवी. त्या दृष्टीने चिल्ड्रन्स डेच्या निमित्ताने किंवा विविध उपक्रमांद्वारे आपण असे वेगवेगळे उपक्रम राबवायलाच हवेत. मुलांना नेहमी सुरक्षित आणि प्रेमळ वातावरणात वाढवायला हवे. सुशिक्षित आणि आरोग्यसंपन्न देशासाठी मुलांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष द्यायलाच हवे. मुलांकडून मूल्य शिक्षणाचे पाठ गिरवून घ्यायला हवेत. मला तर असं वाटतं, बालपण तसं खासच असतं.
बालपण तसं खासच असतं. कोणाचं फुलासारखं कोमल तर कोणाचं निवडुंगाच्या काट्यात फुललेल्या फुलासारखं असतं. कोणाचं फुलासारखं कोमल तर कोणाचं निवडुंगाच्या काट्यात फुललेल्या फुलासारखं असतं. कोणाला न मागताही मिळून जातं सारं काही, कोणाला न मागताही मिळून जातं सारं काही, तर कोणाला शोधत बसावं लागतं हरवलेले आई आणि बाबा, बाबा किंवा आई. निरागस मन, निरागस मन लाभलेले हे कोवळे बालपण नियतीच्या वादळात खूपदा हरवून जाते. निरागस मन लाभलेले हे कोवळे बालपण नियतीच्या वादळात खूपदा हरवून जाते. कोणी लाड पूर्ण व्हावेत, कोणी हट्ट पूर्ण व्हावेत म्हणून रुसून बसते, तर कोणी एक वेळच्या जेवणालाही तरसते, तर कोणी एक वेळच्या जेवणालाही तरसते. नियतीचे हे चटके, नियतीचे हे चटके कदाचित आयुष्य जगायलाही शिकवत असतील. नियतीचे हे चटके कदाचित आयुष्य जगायलाही शिकवत असेल, पण आपल्यामुळे कोणाचे तरी बालपण हरवत आहे, पण आपल्यामुळे कोणाचे तरी बालपण हरवत आहे याची खंत नियतीलाही का वाटत नसेल? याची खंत नियतीलाही का वाटत नसेल? ही दरी कधीतरी भरून येईल का? ही दरी कधीतरी भरून येईल का? खूप काही नाही करता आलं तरी या चिमुकल्यांच्या ओठावर कायमचं हसू फुलवता येईल का? या चिमुकल्यांच्या ओठावर कायमचं हसू फुलवता येईल का? बालदिन साजरा करताना, बालदिन साजरा करताना आपल्या लेकरांना संस्काराची शिदोरी द्यायला विसरू नका. बालदिन साजरा करताना आपल्या लेकरांना संस्काराची शिदोरी द्यायला विसरू नका. समाजात वावरताना, समाजात वावरताना जास्त काही नाही करता आलं तरी प्रेमानं विचारपूस करायला विसरू नका. प्रेमानं या चिमुकल्यांची विचारपूस करायला विसरू नका. Thank you friends. तुम्हा सर्वांना चिल्ड्रन्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. मग शरीराने वयाने जरी मोठं होत असलो तरी मनानं नेहमी लहानच राहावं हे नक्की. आपल्याही मनातील लहानपण जपत चला आणि चिमुकल्यांच्याही निरागसतेला दाद देत चला. एवढं बोलून आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटू आपण एका नव्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.